अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर काँग्रेसमध्ये जोरदार हालचाली सुरू झाल्यात. काँग्रेसचे प्रदेश प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्यासह राज्यातले प्रमुख नेते शरद पवारांच्या भेटीला वायबी सेंटरमध्ये दाखल झालेत. पवारांसोबत ही महत्त्वाची बैठक होतीये. यात राज्यसभेची निवडणूक आणि उमेदवारांसंदर्भात चर्चा होणार आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसमधील काही आमदार भाजपच्या मार्गावर असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे राज्यसभेची निवडणूक जिंकण्यासाठी लागणाऱ्या संख्याबळाची जुळवाजुळव करण्याकरता या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, काय अपडेट्स आहेत या बैठकीबाबतचे?
काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसमधले आणखी काही नेते, आमदार हे भाजपमध्ये प्रवेश करतील की काय अशी शंका निर्माण झाल्यामुळं आणि ही पडझड रोखण्यासाठी काँग्रेसमध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
यांच्या नेतृत्वात काँग्रेसचे नेते, ज्यामध्ये बाळासाहेब थोरात आहेत, विजय वडेट्टीवार आहेत, बंटी पाटील आहेत, त्याचबरोबर नाना पटोले आहेत, असे सर्व नेते हे शरद पवार यांच्या भेटीसाठी वायबी चव्हाण सेंटर या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हम्म, हम्म.
यामध्ये आगामी काळात कशा प्रकारची रणनीती आखणं गरजेचं आहे या संदर्भात चर्चा केली जाते. त्याचबरोबर राज्यसभा निवडणुका तोंडावर आहेत, त्या निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरं जायचं याची देखील चर्चा होताना दिसते.
धन्यवाद कृष्णात संपूर्ण माहितीसाठी.
अशोकराव गेलेत, परंतु त्यांच्या मागे आमदार जाणार नाही आहेत. त्यांच्या जिल्ह्यामध्ये थोडीफार हालचाल होऊ शकतं, पण बाहेर कुठेही काही त्याचा परिणाम आपल्याला दिसून येणार नाही. आणखी मजबूतीनं काँग्रेस पक्षाचे सर्व नेते, कार्यकर्ते एकजुटीनं जे काही विरोधक आहेत, जे बी जे पी आहेत, त्यांच्याशी मुकाबला करेल.